मित्रांनो, हा जो तुम्ही आवाज ऐकताय ना, तो कसला आवाज आहे माहिती आहे काय? निसर्गाचा. तो धन्य असतात ना ती लोक ज्यांचा जन्म कोकणामध्ये झालाय. मी सुद्धा त्यापैकी एकच आहे. कालपासून मी कोकणात आलोय आणि सांगतो तुम्हाला, फुल टू धमाल, मजाच मजा. सकाळी धमाल, दुपारी धमाल, संध्याकाळी धमाल, रात्री धमाल, मस्त मज्जाच मज्जा.
सकाळी फिरतोय, संध्याकाळी फिरतोय, रात्री फिरतोय, फिरतोच फिरतोय, मज्जाच मजा.
फिरतोच फिरतोय, मजाच मजा. या कोकणच्या ट्रीपची खासियत अशी आहे ना की आम्ही सगळे मुलं मुलं चालू होता. <laughs> मी आहे, माझा भाऊ सनी आहे, विजय आहे आणि शरद आहे. शरद पहिल्यांदाच आला आमच्या घरी, तर तोच अक्षरशः त्याला कालपासून असं वाटतं ना एकदम इथून जाऊच नाही. आणि कालपासून जी तुम्हाला सांगतो ना सगळी जी तयारी आहे, घर आवरणं, घराची साफसफाई करणं, जेवण बनवणं, म्हणजे अगदी सकाळच्या नाश्त्यापासून दुपारचा लंच, रात्रीचं डिनर, हे सगळं आम्ही स्वतः करतोय घरी. म्हणजे काल आम्ही भुर्जी बनवली, दुपारी दाल फ्राय बनवली, नंतर रात्री गावठी कोंबडी बनवली, एकदम प्युअर गावठी मिळालेली आम्हाला कोंबडी, ती बनवली. तर आत्ता अजून काय दुपारचं काय प्लॅनिंग असं नाही आहे सध्या तरी. आम्ही चाललोय नदीवरती, राजनकुंडी आणि त्याच्यावरती वज्रावरती. तर तिकडे सुद्धा आम्ही धमालच करणार आहोत, मजाच मजा. विजयची एक स्टोरी सांगतो. परवा जेव्हा विजय निघाला घरातनं, तर त्याला खालती त्याचे मित्र भेटले बिल्डिंगच्या खाली. तर मित्रांनी विचारलं त्याला की कुठे चाललेस विजय, उत्तर काय होतं तुझं?
निसर्गाच्या सानिध्यात.
म्हणजेच कोकणात. आज आपण पाणी बघतोय या विहिरीत, पण ही आटलेलीच असते, अगदी एकदम ढोपरभर पाणी असतं. आणि आज बघा किती पाणी भरलं या विहिरीत. मित्रांनो, कोकणामध्ये जन्मलेल्या माणसाला एक ॲडव्हान्टेज कसला असतो, तर आयुष्यामध्ये कधी किती स्ट्रेस जाणवला त्याला तर सरळ दोन चार दिवसासाठी कोकणामध्ये यायचं, सगळा स्ट्रेस निघून जातो. इकडची हिरवळ, इकडचा निसर्ग, त्या नद्या, ते झरे, तो पाऊस.
वाढले.
ही आहे आमची राजनकुंडी, जिथे आमच्या गणपतींचं विसर्जन होतं. आणि बघा इथे पायऱ्या गेल्यात, आधी तरी इथे पायऱ्या पण नव्हत्या. आणि मग काय केलं आम्ही सगळ्या वाडीतल्या मंडळींनी काय केलं की कॉन्ट्रीब्युशन केलं आणि बघा ह्या पायऱ्या बनवल्या आम्ही. खूप वर्ष आधीची गोष्ट आहे ही. आणि बघा इथे हा इथे हा कोबा केला इथे, म्हणजे इथे आमचे गणपती ठेवले जातात. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल, इथे आमचे गणपती केले जातात, इथे पूजा आरती केली जाते. आणि बघा ही आहे आमची राजनकुंडी.
वडल्यावर जायचं ना
आपल्याला ना या नदीच्या, या वाहत्या नदीच्या त्या तिकडे जायचं, पलीकडे जायचंय. तर आता कसं जायचं, कारण का दरवेळेला आम्ही इथून जातो, इथून हे बघा इथून जातो, पण इथे जरा पाण्याचा फ्लो जास्त आहे, म्हणजे काय पाय घसरला तर मार लागू शकतो. इथे जरा खोल आहे पाणी, इथे हे बघा इथे खोल आहे आणि इथे इथे जरा उथळ आहे. तर मी ट्राय करतो, बघतो मी जाऊन कसं काय होईल ते.
आता इकडे आलो मी, नंतर फोन करतो तुला. चल चल, गेली आता माझा चल.
आणि आपले अजय भाऊ चाललेत हळू.
काय चप्पल जाईल. हा हा चल.
हा हा हा.
कमी आहे, कमी आहे, कमी आहे. तर मित्रांनो हे बघा, अंदाज घेतला मी पाण्याचा. पाण्याचा फ्लो काय जास्त नाहीये आणि कमरे इतकंच आहे पाणी. कारण का विजय आणि सनी आहेत ना, ते जरा वीक आहेत पोहण्यामध्ये असं त्यांनी सांगितलेलं. ऍडव्हेंचर, खतरो के खिलाडी.
दगडी येतात.
किंवा पाण वनस्पती बघा.
अरे यार, मी मोबाईल भिजवतच आणलाय.
नाही नसणार भिजला एवढा. पिशवी आहे ना, पिशवीत पिशवीत आहे ना.
अरे पॉकेटमध्ये आहे जाऊली.
नाही नाही आयुष, ती विजय मोबाईल काढायलाच विसरला खिशातनं. नाही एवढा नाही आहे फ्लो, घाबरू नका. शरद आणि सनी आलाय, सनी आलाय. ही नदी आहे ना, ही ही नदी पार करून इथे येणं म्हणजे एक वेगळ्याच जगात येतो आपण. कारण की इथे आहे ना, इथे ही सगळी जी सगळी जी हे जागा दिसते ना, इथे एकही घर नाही. खूप मोठा डोंगर आहे, पुरिये गाव आहे त्या डोंगराच्या वरती. आणि इथपासून ते डोंगरापर्यंत एकही घर तुम्हाला मिळणार नाही. इथे वन्य प्राण्यांचा मुक्त संचार सुद्धा असतो. वन्य प्राणी, वाईल्ड ॲनिमल्स.
वन म्हणजे
तर आता आपण चाललो आहोत वज्रावरती. हे बघा, हे पाणी बघा किती स्वच्छ दिसतंय आपल्याला. हे काही आहे ना, आम्ही हे पाणी प्यायचो, हा प्यायला वापरायचो. म्हणजे इथे आलो आम्ही तर इथे पाण्याची सोय नसली ना, तर मग आम्ही इथनं पाणी घ्यायचो प्यायला. एकदम स्वच्छ आहे, कोणी उतरत नाही इथे. पण आत्ता आम्ही बॉटल्स आणल्यात आम्ही पाण्याच्या, कारण का काय असतं की स्विमिंग केल्यावरती तहान लागतेच. हे सांभाळा, हे सांभाळा, करवंदांची फांदी आहे ती, काटे लागतील.
थांब थांब. हा हा हा.
आणि इथून आपल्याला जायचंय, आपण आलेलो आहोत कुठे, रस्ता चुकलो की काय? हा इथे इथे इथून जायचंय, इथून जायचंय आपल्याला. सोड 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 सोड, हे
इकडे तिकडे कुठे आणलं? हे त्या बाजूने, त्या बाजूने.
इथून ये, इथून ये, इथून ये, हे लागणार. हा इथे जायचंय आपल्याला, थोडा लॉंग कट घ्यायचंय. इथून बघा, इथे बघा, this is no man's land. आम्हीच आहोत फक्त इथे, आणि मला वाटत नाही अन्य कोणी असतील इथे. गणपतीच्या वेळेला आलो ना आपण की इथे सगळे म्हणजे मुंबईकर जे असतात ते इथे इथेच येतात पोहायला वज्रावरती. नुसती हिरवळ, नुसता निसर्ग, नुसतं सौंदर्य. कसं झाडा झुडपातनं जावं लागतं आणि सगळी काटेरी काटेरी झाडं आहेत. तेव्हा का काटा लागला त्याला, सनीला काटा लागला. विजय, हा बघा, विजय आणि शरद येत आहेत. हे बघा, हा इथे एक ओपन स्पॉट आहे वज्रावरती. इथे ना, इथे चूल वगैरे मांडून आम्ही पार्टी करायचो. लहान होतो तेव्हा, लहान होतो म्हणजे जेव्हा कॉलेजला होतो ना त्यावेळेला. पण त्यावेळेला कसं काय मोबाईल वगैरे नव्हते कोणाचे, काही शूट नाही करू शकत होतो, म्हणून त्या आठवणी नाही आहेत आता सध्या. हे बघा, इथेच आम्ही केलेलं चिकन शिजवलेलं. आणि तिकडे त्या साईडला ना, तिकडे असं वरती आहे ना एक कातळ आहे, त्या कातळावरती बसून आम्ही चिकन आणि भाकरी खाल्लेली. मजा होती, धमाल, स्ट्रेस फ्री लाईफ होतं त्यावेळेला, स्टुडंट होतो त्यावेळेला.
आणि बघा इथून मला वज्राचा वहाळ दिसतोय. एकदम मन एकदम प्रसन्न झालं ते बघून. दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हा जो तुम्ही आवाज ऐकताय ना, तो कसला आवाज आहे माहितीये काय? निसर्गाचा. ते वाहते झरे, ते धबधबे, त्या नद्या, ती रानवन, ती वनराई, तो पक्ष्यांची किलबिल. अक्षरशः निसर्ग काय म्हणतोय माहितीये का? या आणि मला एन्जॉय करा. फक्त आपलं एकच कर्तव्य आहे की एन्जॉय करता करता आपल्याला निसर्गाला ओरबाटायचं नाहीये.
खोल आहे, खोल आहे, डीप आहे.
तर हे बघा इथे तिघे उतरलेत पाण्यामध्ये. आणि मी पहिला उतरलो पाण्यामध्ये, पाण्याचा अंदाज घेतला. जास्त काही खोल नाहीये इथे. आणि ए पुढे येऊ नको, पुढे येऊ नको सने, मागे जा. तुला पोहता येत नाही तर मला वाचवता पण येत नाही हा. तर हे बघा इथे इथे हा जो भाग आहे ना, इथे जरा खोल आहे, म्हणजे पाय लागत नाहीत. आणि तिकडे तिथे उभे आहेत, तिकडे वहाळ खूप चांगला आहे, एकदम फास्ट फ्लो आहे तिकडे, मजा येते, एकदम नॅचरल जॅकुझी. तसे तर आम्ही इथे सुद्धा बसतो, पण आता ती डेअरिंग नाही, कारण का पाय घसरला आणि कुठे काय लागलं ना तर ते रिपेअर व्हायला <laughs> खूप वेळ जाईल. हा विजय बघा स्वतःच विसर्जन करतोय. मित्रांनो अचानक मुसळधार पाऊस, अगदी काही क्षणातच इकडचं वातावरण चेंज झालंय. तर मित्रांनो आता इथे ना चोख अर्धा तास पाऊस पडून गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे पाणी कसं गढूळ झालंय. आणि आम्ही जेव्हा निघालो ना त्यावेळेला ऊन होतं इथे. आम्ही काही प्रोटेक्शनसाठी काही घेतलं नव्हतं, छत्री किंवा काही विंडशीटर घेतलं नव्हतं. आणि हे बघा इथे आमचे कपडे सगळे होते, कपडे तर भिजलेच आहेत, आम्ही पिशवीमध्ये ठेवले. आम्ही कपड्यांच्या जवळ पोचे पोचेपर्यंत कपडे भिजलेच. तर अशा प्रकारे कोकणामध्ये ना अगदी क्षणाक्षणाला क्लायमेट बदलते. आणि आता हे बघा एकदम बारीक अशी रिपरिप पडतेच आहे पावसाची. आणि तिघे बघा आता इथे इथे पोहत होते, इथे मजा करत होते आणि आता इथे आलेत, या वहाळात आलेत.
आणि हे जे पाणी जे वाहताना वाहत येताना जे दिसतंय ना ते एकदम डोंगरातनं येतंय. अ, वहाळ म्हणून एक गाव आहे तिकडे अ, वरती डोंगरामध्ये, तर त्या डोंगरातनं ते पाणी येतंय आणि त्या वहाळ गावातलाच हा वहाळ आहे आणि हे वझर आहे. हे पहा, इथे आम्ही स्वतःच्या पाण्याच्या बॉटल सुद्धा घेऊन आलेलो आहोत, कारण का पोहल्यानंतर ना ती ऑटोमॅटिकली तहान लागतेच. आणि फक्त एवढंच करायचं की पाणी आपण आणलं असू तर त्या ज्या बॉटल्स ज्या असतात त्याच्यावर रिकामे होतात, तर त्या आपण स्वतःबरोबर घेऊन जायच्या घरी. अशा निसर्गामध्ये कुठेही टाकायच्या नाही. आल्यानंतर इतकं स्वच्छ दिसतं ना, काही अजिबात एक प्लास्टिक नाही, एक रॅपर नाही किंवा कुठलीही प्र-, कुठल्याही प्रकारची एम्प्टी बॉटल मला अजिबात दिसली नाहीये. सावकाश रे, पाय घसरतोय तिथे. हे आमच्या रमेश काकाचं घर. या व्हिडिओच्या माध्यमातनं काकाला त्याच्या घराची सद्यस्थिती कळू देत. Beautiful house, one of the beautiful house. आम्ही राहिलो सुद्धा इथे या घरामध्ये, जेव्हा आमच्या घराची पुनर्बांधणी चालू होती त्यावेळेला. आणि हे शरद काकाचं घर, इथे सुद्धा राहिलो आम्ही. म्हणजे गावामध्ये जेव्हा गोंधळ होता, जवळजवळ शंभरच्या घरात माणसं होती आमच्या घरी, तर आम्ही इथेच यायचो झोपायला, इथे झोपायचो, अंगणात झोपायचो. आणि त्यावेळेला ना कम्फर्ट्स वगैरे काही बघायचो नाही की झोपताना मला ए सी पाहिजे, उशी पाहिजे, चादर पाहिजे, हे सरळ अंग पसरायचं आणि झोपायचं. आणि ती जी झोप लागते ना सुखाची इथे बाहेर अंगणात झोपल्यावरती, ऑसम. म्हणजे तुम्हाला ती तो एक्सपिरियन्स आहे ना खरंच. या आमचं घर बघा, दाखवतो जे एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ मी करणारच आहे या घरावरती आमच्या, म्हणजे कंप्लीट झालेलं आहे, नव्वद टक्के कंप्लीट झालेलं आहे. एकदम डिटेलमध्ये मी व्हिडिओ बनवणार आहे. आणि हे मोड्यावरचं घर, हे बघा, हे इथे मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं की अगदी प्राचीन पुरातन वस्तूंचं जतन केलेलं घर, त्याची त्या व्हिडिओची लिंक मी ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलीच आहे. आणि हा बघा हा कोकम, ह्या कोकमाची हिस्ट्री सांगतो तुम्हाला. ह्या कोकमावरती एकदा इतकं कोकम लागलेलं, इतकं म्हणजे दोन हजार सालाची गोष्ट आहे ती, कॉलेजला होतो त्यावेळेला मी आणि राजू आहे ना ह्या कोकमाच्या झाडावरती चढलेलो, अगदी टोकापर्यंत गेलेलो आणि कोकमं काढत होतो. हे बघा, हे कोकमाला मला अजून दिसत आहेत, अजून कोकमं आहेत. जून जुलै महिना आहे तरी पण कोकमं दिसत आहेत. हा तर मी सांगत होतो की ह्या झाडाच्या अगदी टोकापर्यंत गेलेलो आणि मध्येच भूक लागली आम्हाला. काय केलं माहिती आहे काय, जी रशी जी होती ना, रशी आणि पिशवी जी होती, अं, तर त्या रशीला ती पिशवी बांधून आहे ना आम्ही खालती सोडली, इथे खालती. आणि इथे पपून आहे ना आम्हाला लाडू दिले तांदळाचे आणि तांब्या दिला. म्हणजे आमची न्याहारी पण वरतीच झाली झाडावरती. एक धमाल एक्सपिरियन्स होता. आणि त्यावेळेला कसं माहिती आहे ना, त्यावेळेला ना झाडांवरती चढायचा एक कॉन्फिडन्स वेगळा होता, एकदम लवचिकता होते होती, फ्लेक्सिबिलिटी असायची. कुठे कुठे किती किती उंचापर्यंत चढायचो झाडांवरती. तर ही होती आमची गावाकडच्या नदीवरची धमाल, धमाल मस्ती. मस्त नदीत उतरलो, ऊन होतं त्यावेळेला आणि मध्येच अचानक क्लायमेट चेंज झाला आणि जो पाऊस आला अर्धा तास अगदी जोरात, मस्त सगळं भिजलं, काहीच चुक राहिलं नाहीये, फक्त आम्ही सुखी आहोत एवढं सांगतो. कारण कोकणामध्ये आलो ना मित्रांनो, ते सुख आणि तो आनंद तो आपोआप येतो. किती स्ट्रेस असू देत, किती काही प्रॉब्लेम असू देत लाईफमध्ये, फक्त इथे आल्यावरती ऑटोमॅटिकली माणूस आपला स्ट्रेस विसरतो. आणि जसं की मी व्हिडिओच्या सु- सुरुवातीला सांगितलं की मी खूप धन्य मानतो स्वतःला की माझा जन्म कोकणातला आहे आणि आमचं हक्काचं घर आहे कोकणामध्ये. तर पण एक गोष्ट अशी दिसते ना की वाडीमध्ये भरपूर सारी अशी घरं बघितली आहेत जिकडे घरांना टाळा लागलेला आहे. बरोबर आहे, ते ऍक्च्युली नोकरी धंद्याच्या निमित्ताने Konkani माणूस आज मुंबईकडे वळलेला आहे, पण गावाला सुद्धा आपलं घर आहे या गोष्टीकडे दुर्लक्ष झालं नाही पाहिजे, मला तरी असं वाटतं. अक्षरशः घराच्या बाजूला अगदी पडवीपर्यंत रान लागलेलं आहे. पूर्वी सुद्धा म्हणजे आजी आजोबा आमचे राहायचे कोकणामध्ये, त्यावेळेला पण घनदाट रान होतं, पण अगदी घराच्या जवळपर्यंत अगदी रान यायचं नाही. साफसफाई सगळी असायचीच, सगळं म्हणजे क्लिअर क्लीन करणं, एकदम स्वच्छता वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. तर वावर नाहीये आता लोकांचा वाड्यांमध्ये. फक्त एकच विनंती करतो मित्रांनो तुम्हाला, जर तुम्ही कोकणातले असाल आणि तुमचं हक्काचं घर असेल तर वर्षातनं एकदा तरी या. येतात माणसं फक्त गणपती आणि शिमग्याला. गणपती आणि शिमगा हे दोन असे सण आहेत ना की ज्या सणांमध्ये ना अर्धी मुंबई रिकामी करायची ताकद असते आणि ती Konkani माणसातच आहे, ती आहेच. पण असं मी तुम्हाला एक सजेशन देतो की वर्षातनं एकदा किंवा दोनदा तरी गणपती आणि शिमगा या व्यतिरिक्त तुम्ही कोकणामध्ये एक राऊंड मारा, स्वतःचं घर बघा, निसर्गाने काय काय दिलंय ते पहा. हीच मला तुमची एक कळकळीची विनंती आहे. हे सांगून मी आजचा व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ जर काय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.